नमस्कार प्रेक्षकांनो, सध्या महाराष्ट्रात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. काही महिन्यांपूर्वी मध्य प्रदेशातील रस्त्यावर झालेल्या अश्लील कृत्यानंतर आता विदर्भातही अशी लाजिरवाणी घटना उघड झाली आहे. भंडारा जिल्ह्यातील एका सरकारी डॉक्टरचा जंगलात एका महिलेसोबतचा आक्षेपार्ह व्हिडिओ सिटी न्यूजच्या हाती लागला आहे. या घटनेमुळे आरोग्य विभाग आणि संपूर्ण समाजाची मान शर्मेने खाली गेली आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणातील एका मोठ्या नेत्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता विदर्भातही एक लाजिरवाणी घटना समोर आली आहे. भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील मुरमाडी तुपकर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील एक वैद्यकीय अधिकारी एका महिलेसोबत जंगलामध्ये अश्लील चाळे करताना कॅमेऱ्यात कैद झाला. या व्हिडिओची चर्चा सुरू आहे. या डॉक्टरच्या गैरकृत्यामुळे आरोग्य विभाग तर बदनाम झालाच आहे, पण यामुळे संपूर्ण भंडारा जिल्ह्यामध्ये संतापाची लाट पसरली आहे. गावकऱ्यांच्या नजरेतून हे कृत्य सुटले नाही आणि त्यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेनंतर आरोग्य विभागाने तातडीने डॉक्टरची बदली केली खरी, पण नागरिकांचा रोष अजूनही शांत झालेला नाही. बदली करून पाप धुतलं जात नाही, शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी नागरिक करीत आहे. अशा घटना वारंवार समोर येत आहेत, पण त्यावर फक्त बदलीसारखी मलमपट्टी केली जाते. त्यामुळे आरोग्य विभागाला लाज वाटत नाही का, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहे.
स- साधारण महिला म्हणजे महिला आहे, त्या महिलेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्या अं, काही महिला माझ्या घरापर्यंत पण येऊन गेल्या की अ, हा डॉक्टर आपल्याला इथं नको पाहिजे, अ, त्याचं स्थलांतर करा, नाही त्याची इथून बदली काढून द्या, काहीतरी पण करा मॅडम, पण हा इथं नको. त्यासाठी मी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांची भेट घेऊन त्यांना ही गोष्ट समजून सांगितली की आपल्या गावामध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे, तर अ, वैद्यकीय अधिकारी मोहम्मद अन्सारी आपल्या इथं नको पाहिजे.
काय सांगाल, एक वैद्यकीय अधिकारी अशा कृत्य केलं आहे, काय वाटते तुम्हाला?
सर, हे लाजिरवाणी गोष्ट आहे की ज्या गोष्टी चार भिंतीच्या आत करायला पाहिजे त्यांनी अ, खुल्या आवारामध्ये केलेल्या आहेत, कारण की ह्या गोष्टी जनावराला शोभा देते, माणसाला नाही.
काही काळापूर्वी साकोलीमध्ये सोनोग्राफीच्या नावाखाली एका डॉक्टरने केलेल्या गैरकृत्याचा धक्का अजून नागरिक विसरलेले नव्हते. त्यातच आता ही नवीन घटना समोर आली आहे. नागरिक प्रश्न विचारत आहे, हे डॉक्टर नाहीत तर डॉक्टरांच्या प्रतिमेला लागलेला डाग आहेत. जर डॉक्टरच अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी गैरकृत्य करणार तर आम्ही उपचारासाठी कुठे जायचं? हा व्हायरल व्हिडिओ आम्ही प्रसारित करू शकत नाही, पण सार्वजनिक ठिकाणी केलेले हे कृत्य अत्यंत निंदनीय आहे, यात शंका नाही.
माझे नाव विजय बाजीराव मुलुंडे, मुरमाडी तुपकर येथील रहिवासी असून मुरमाडी या गावामध्ये जे आहे आरोग्य विभाग, त्यामध्ये ते डॉक्टर डॉक्टर अन्सारी आहे, त्यांनी असील कृत्य खुल्या वातावरणामध्ये केल्यामुळे माझ्या मित्रांनी मला व्हिडिओ दाखविला. मला राग आलं की असे डॉक्टरांनी या खुल्या जागेमध्ये असं करायला नको हवं, म्हणून मी माझ्या गावाच्या वतीनं मी जिल्हा परिषद भंडारा इथे कलेक्टर आणि सी ओ साहेब आणि डी एच ओ आणि अध्यक्ष यांच्या मा- कडे निवेदन देण्यासाठी आम्ही भंडारा इथं गेलो, परंतु या डॉक्टरांनी अशा प्रत्येक डॉक्टराला नामस्की फेडेल असे कृत्य केल्यामुळे या डॉक्टरांची बदली किंवा यांना निष्कासित करण्याची मी गाव ग्रामवासी या नात्यानं विनंती करीत आहे.
या घटनेमुळे एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. वैद्यकीय सेवांसारख्या पवित्र पेशामध्ये जर असे गैरकृत्य घडत असतील तर सामान्य जनतेने कोणावर विश्वास ठेवावा? केवळ बदली करून अशा घटना थांबतील का? यावर कठोर कारवाईची गरज आहे, जेणेकरून भविष्यात असे प्रकार पुन्हा घडणार नाहीत.